नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या लताला बघते आणि तिचा पाठलाग करणार असते. तेवढ्या तिथे सुमित्रा येते. सुमित्रा ऐश्वर्याला थांबवते. ती विचारते, ऐश्वर्या तू इथे काय करतेस आणि तिकडे काय बघतेस? कोणी आलं होतं का? कोणी ओळखीचं होतं का? ऐश्वर्या म्हणते, नाही आई, तसं काहीच नाही आहे. सुमित्रा विचारते, अगं एवढा घाम का आलाय तुला? सगळं ठीक आहे ना? तब्येत ठीक आहे ना? ऐश्वर्या म्हणते, हो आई, सगळं ठीक आहे. आणि तुम्ही कुठे बाहेर निघालायत का? सुमित्रा म्हणते, हो आम्ही बाहेर निघालोय, मंदिरात जायला निघालोय, म्हणजे आम्ही सगळेच निघालोय. आज हरतालिका आहे ना, पूजा आहे, तू पण चल आमच्यासोबत. ऐश्वर्या म्हणते, आई मी कशी काय देवळात येऊ? मी हरतालिकेचं व्रत करू शकत नाही ना. सुमित्रा म्हणते, व्रत करू नको पण देवळात तर येऊ शकतेस ना, आणि देवाकडे प्रार्थना कर बाळासाठी. ऐश्वर्या म्हणते, हो येते ना मी, आधी माझ्या मैत्रिणीला महत्त्वाचा फोन करते आणि त्यानंतर आपण निघू. ऐश्वर्या आपल्या माणसांना फोन करायला जाते. तर इकडे सुमित्रा मनात म्हणते, खोटारडी कुठली, देवळात जाऊन प्रार्थना करणार आहे म्हणे, पण त्याआधीच मी देवाकडे प्रार्थना करणार, देवाला सांगणार की हिचं भांडं लवकरात लवकर फुटू दे म्हणून. तर इथे आतमध्ये जानकी अवंतिका पूजेची तयारी करत असतात. जानकी अवंतिकाला ही हरतालिकेची पूजा का करतात, कशासाठी करतात, कधी करतात हे सगळं व्यवस्थित समजावून सांगते. जानकी अवंतिकेला हरतालिकेची कहाणी सांगते. सुमित्रा तिथे येते. सुमित्रा विचारते, झाली का तयारी, चला निघायचंय का? जानकी म्हणते, हो आई, सगळं तयारी झाली आहे, पण ऐश्वर्या कुठे? ती मला दिसलीच नाही सकाळपासून. सुमित्रा म्हणते, ती तिच्या मैत्रिणीशी फोनवरती बोलते, पण ती आपल्यासोबत येणार आहे. जानकी म्हणते, मी बघते हा ऐश्वर्या कुठे राहिली येते. जानकी बाहेर जाते. तर इकडे ऐश्वर्या आपल्या माणसांना फोन लावते. ऐश्वर्या आपल्या माणसांना म्हणते, आता मी सांगते ते नीट ऐका, ती लता जिवंत आहे, इथे माझ्या घरी आली होती, मी तिला धरायला जाणार तेवढ्यात ती माझ्या हातून निसटली आहे. आता लता इथे येण्याचा सारखा प्रयत्न करू शकते, म्हणून एक गोष्ट कान उघडून ऐका, आता काहीही करा आणि त्या लताला आधी शोधून काढा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी ती लता जानकी ऋषिकेशपर्यंत पोहोचता कामा नये. ऐश्वर्याची माणसं हो म्हणून फोन ठेवतात आणि लताला शोधायला निघतात. इथे ऐश्वर्या बेचैन झालेली असते. ऐश्वर्या मनात म्हणते, हे असं कसं होऊ शकतं? मी तर लताला माझ्या हाताने ढकलून दिलं होतं, मग ती. ऐश्वर्या बोलता बोलता मागे वळते आणि तिथे जानकी असते. जानकी विचारते, काय गं, फोनवर कोणाशी बोलत होतीस तू? ऐश्वर्या म्हणते, माझ्या मैत्रिणीशी मी बोलत होते. जानकी म्हणते, हो का, मैत्रिणीशी? तुझ्याशी मैत्री करायला कोणीतरी तयार होईल का? तेवढ्यात सुमित्रा आवाज देते. सुमित्रा म्हणते, मंदिरात जायचं आहे ना, चला उशीर होतोय. सुमित्रा आणि बाकी घरातले सगळे आलेले असतात. सगळे कारमध्ये बसतात आणि निघालेले असतात. ऐश्वर्या मनात म्हणते, आता काहीही झालं तरी माझ्या माणसांना ती लता सापडायलाच हवी, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. ते सगळे कारमध्ये बसतात आणि मंदिरात जातात. तर इकडे लता ऐश्वर्यापासून लपून एका ठिकाणी आलेली असते. लता लपून बसते आणि मनात म्हणते, जानकीपर्यंत आज काही झालं तरी मी पोहोचणार होतेच, पण तेवढ्यात ती नालायक ऐश्वर्यामध्ये तडमडली.
ऐश्वर्याने तर मला बघितलंय म्हणजे ती पुन्हा माझ्या जीवावरती उठणार. आता काहीही करून मला जानकीशी बोललंच पाहिजे. पण कसं बोलू, कुठे भेटू मी जानकीला? माझ्याकडे तर मोबाईलसुद्धा नाही आहे. आता काय करू मी, माझ्या बबडीला कसं भेटू? लता विचार करत असते आणि तिला रस्त्यावरती दोन माणसं दिसतात. लता त्या माणसांची मदत मागते. त्यांना म्हणते, तुमचा मोबाईल 2 मिनटं देता का? मला महत्त्वाचा फोन करायचा आहे. ते माणसं काही लताची मदत करत नाही, तिला मोबाईल देत नाही. लता रस्त्यावरती खूप लोकांकडे मदत मागते, मोबाईल मागत असते, 2 मिनिटासाठी मोबाईल द्या म्हणत असते, पण तिची कोणीच मदत करत नाही. लता देवाकडे प्रार्थना करते. लता म्हणते, देवी आई, आता तूच काहीतरी कर, तूच काहीतरी मार्ग दाखव, माझ्या बबडीची आणि माझी भेट होऊ देत. तर इकडे रणदिव्यांच्या घरचे सगळे मंदिरामध्ये पोहोचतात. मंदिरामध्ये पूजा असल्या कारणाने तिथे मोठमोठ्याने गाणे वगैरे चालू असतात. एकमेकांचं बोलणं एकमेकांना ऐकूसुद्धा येत नाही एवढा आवाज चालू असतो. आणि लताला इथे एक माणूस मदत करायला तयार होतो. तो लताला मोबाईल देतो. लताला जानकीचा नंबर पाठ असतो. ती लगेच जानकीला फोन लावते. लता जानकीशी बोलत असते. ती जानकीला सांगण्याचा प्रयत्न करते की मी जिवंत आहे, मी इथे इथे आहे, पण जानकीला आवाज काही जात नाही. लता जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करते की मी तुझी आई बोलते, मी जिवंत आहे, पण जानकीपर्यंत आवाज जात नाही. आणि लताला ऐश्वर्याची माणसं दिसतात. ज्याच्याकडून मोबाईल घेतलाय लता त्याला मोबाईल परत देऊन टाकते आणि तिथून पळ काढते. लता एका ठिकाणी लपून बसते आणि मनात म्हणते, शेवटी जे वाटलं होतं तेच झालं. त्या ऐश्वर्याची माणसं माझ्या मागावरती आहेत. मी जानकीला फोन पण केला, पण देवळातल्या आवाजामुळे तिला काही ऐकू गेलं नाही. लता थोडा विचार करते आणि मनात म्हणते, आज हरतालिका आहे म्हणजे जानकी नक्कीच देवळात गेली असणार. मी देवळात जाते, मला जानकी नक्कीच भेटेल. लता देवळात जाते. तर इकडे सौमित्र सारंगला भेटायला येतो. सारंगसाठी त्याने समोसे नेलेले असतात. सारंग समोसे खातो, समोस्याचा आनंद घेतो. दोघांच्या गप्पा चालू असतात. सौमित्र सारंगला म्हणतो, आज माझा हरतालिकेचा उपवास आहे. अवंतिका माझ्यासाठी उपवास करते, ऋषिकेश दादा जानकी वहिनीसाठी उपवास करतो, म्हटलं मी पण करावा आणि त्यासाठी मी उपवास धरलाय. सारंगला ऐश्वर्याची आठवण येते. ऐश्वर्या आपल्यासाठी काहीच करत नाही, काहीच एफर्ट्स घेत नाही, म्हणून त्याला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. सौमित्र विचारतो, तुझं अजूनही ऐश्वर्यावरती प्रेम आहे ना? तुला वाटतं ना की ती तुझ्यासाठी काहीतरी काय चांगलं करेल, ती तुझा विचार करत असेल? सारंग म्हणतो, नाही दादा, माझं काही प्रेम वगैरे नाही आहे, मला नको विचारू हे सगळं. सौमित्र म्हणतो, मला कळतंय रे तुला काय वाटतंय ते, तुझ्या प्रेमाबद्दल पण मला सगळं वाटतंय, पण अरे ती आपल्या घरच्यांसोबत आपल्यासोबत कशी वागली ना याचा एकदा विचार कर. आणि सारंग, तिला डोक्यातून काढून टाक, कारण त्या बाईने आत्तापर्यंत फक्त तुझा गैरफायदा घेतलाय. सारंग म्हणतो, मला माहिती आहे, मी नाही तिचा विचार करत, पण दादा, ऋषिकेश दादा कुठे? तो नाही आला? सौमित्र म्हणतो, तो सगळ्यांसोबत देवळात गेलाय. आणि हो सारंग, आम्ही दोघं जण इन्स्पेक्टर पवारला आधी भेटून आलो.
जानकी वहिनीने लताबाईंच्या घरामध्ये शोधाशोध केली आणि त्यांच्या घरामध्ये स्विमिंग सर्टिफिकेट सापडले, म्हणजे लताबाई जिवंत आहेत. सारंगला हे ऐकून आनंद होतो. सौमित्र म्हणतो, पोलीस अजून तपास घेत आहेत, जास्त काही माहिती मिळाली नाही आहे, मिळेल लवकरच. आणि बाप्पा आहे ना, बाप्पा सगळं ठीक करेल. सारंग म्हणतो, अरे दादा, उद्या तर गणपतीचं आगमन आहे ना. सौमित्र म्हणतो, फक्त बाप्पाचं आगमन नाही आहे तर रणदिवेंच्या घरामध्ये तुझंसुद्धा आगमन होणार आहे. उद्याच्या उत्सवात तिथे तुला यायचं आहे घरी आणि तिथे काय करायचं तुला माहिती आहे ना? सारंग म्हणतो, काय करायचं एकदम तोंडपाठ आहे मला. उद्या मी घरी येणार आणि आपण सगळे मिळून त्या ऐश्वर्याला दाखवून द्यायचे की आपण काय आहोत. ते दोघं उद्याच्या प्लॅनबद्दल डिस्कस करतात. तर इकडे लता मंदिरामध्ये येते. लता आपल्या डोक्यावर पदर घेते आणि तिथे जाते. लता मंदिराच्या कोपऱ्यात उभं राहून तिथे जानकी दिसते का हे बघते. लताची नजर ऐश्वर्यावरती जाते. ऐश्वर्याला आपल्या माणसांचा फोन येतो. लता पटकन तोंडावरती पदर घेते. तर इथे लता मनात म्हणते, मला काहीही करून जानकीपर्यंत हे सांगायचे की मी जिवंत आहे. तिला जर कळलं ना मी जिवंत आहे तर ते नक्कीच काहीतरी करेल, माझी मदत करेल. पण मी आता तिच्यापर्यंत कसं काय सांगू हे? लता जानकीपर्यंत कसं पोहोचायचं या विचारामध्ये असते. ती लांबून जानकीला बघत असते. तर इकडे ऐश्वर्या मोबाईल घेऊन मंदिराबाहेर येते. ऐश्वर्या फोन उचलते आणि विचारते, ती म्हातारी सापडली आहे का? ऐश्वर्याचा माणूस म्हणतो, आत्ता तिला मार्केट बाहेर बघितलं होतं, पण त्यानंतर ती कुठे गायब झाली काही माहितीच नाही. ऐश्वर्या म्हणते, काहीही करून तिला शोधा, मला ती हवी आहे. तो माणूस म्हणतो, हो मॅडम, आम्ही पण तिला शोधतोय. त्या बाईने आत्ता एका माणसाच्या मोबाईलवरून कोणाला तरी फोन लावला होता. ऐश्वर्या विचारते, कोणाला फोन केला होता? तो माणूस म्हणतो, नाही माहिती कोणाला फोन केला होता, पण त्या माणसाने सांगितलं की कुणाशी तरी बोलणं झालं नाही आहे तिचं. मॅडम, तुम्ही जिथे कुठे असाल ना तिथे सावध राहा, कदाचित ती तुमच्यापर्यंत येऊ शकते. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मी बघते इकडे, तुम्ही पण शोधा तिथे तिला. ऐश्वर्या फोन ठेवून देते आणि ती मंदिराच्या परिसरामध्ये लताला शोधायला लागते. तर इकडे लता मंदिरामध्ये विचार करत असते. देवाची आरती चालू आहे, आपल्याला जानकीपर्यंत पोहोचता येत नाही, पण तिच्यापर्यंत निरोप पोहोचवायचा आहे, कसं पोहोचू? लता हात जोडून थोडा विचार करते. तिला कुंकू दिसतं. लता त्या कुंकुवाने आई असं लिहिते, पण पुढे तिला आहे लिहायचं असतं, पण आहे कसं लिहू ह्या विचारात ती असते. तिला एक खिळा दिसतो. लता त्या खिळ्याने आपलं बोट कट करून घेते आणि आपल्या रक्ताने आहे असं लिहिते. ऐश्वर्या मंदिरामध्ये येते. मंदिरामध्ये ती शोधाशोध करत असते. लता मनात म्हणते, हिला संशय आला का काय? हिला जर संशय आला असेल तर ती माझा शोध नक्की घेणार. ऐश्वर्या धावत असते, इकडे तिकडे लताला शोधत असते. एका बाईला धक्का लागतो आणि तिच्या हातातली थाळी खाली खाली पडते. ती बाई म्हणते, काय गं, दिसत नाहीये का? डोळे फुटलेत का? धक्का काय मारते, नीट बघून चालता येत नाही? ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला डोळे आहेत ना, तुम्हाला नीट बघून चालता येत नाही का? ऐश्वर्या त्या बाईसोबत भांडत असते.
ती बाई म्हणते, तू रणदिवेची सून आहेस ना ग, तुला अजिबात वळण नाहीये. ती जानकी बघ किती चांगली आहे. ऐश्वर्या त्या बाईसोबत खूप भांडत असते आणि तेवढ्यात सुमित्रा पुढे येते. सुमित्रा विचारते, काय झालंय, कशाला भांडताय? ऐश्वर्या म्हणते, आई काही नाही झालं, अहो बघा ना चुकून धक्का लागला आणि या बाई मला कसं बोलतायत, किती टोचून बोलतायत. सुमित्रा त्या बाईची माफी मागते. ऐश्वर्या त्या बाईची थाळी उचलून देते आणि तिला सॉरी म्हणते. देवीची आरती झालेली असते. सगळे देवासमोर प्रार्थना करतात. जानकी मनात म्हणते, देवा माझं काही मागणं नाहीये, फक्त एकच मागणं आहे, माझी आई जिथे कुठे असेल तिला सुखरूप ठेव आणि माझ्या आईची माझी भेट घडू दे. जानकीचं लक्ष खाली जातं, तिथे आई आहे असं लिहिलेलं असतं. जानकी ते वाचते. ती विचार करते की हे नक्की कोण असेल. जानकी विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, तर इकडे ऐश्वर्या आपल्या गुंडांना फोन लावते. ऐश्वर्या म्हणते, ए वेड्यांनो काय करताय तुम्ही? ती म्हातारी मंदिरापर्यंत पोचली, ती आता जानकीपर्यंत पोहोचण्याआधी तुम्ही काहीतरी करा, नाहीतर मी तुम्हाला देवाघरी पाठवून देईल. तर इथे जानकी ऋषिकेश घरी आलेले असतात. जानकी म्हणते, ऋषिकेश जसं आपल्याला कळलं आई जिवंत आहे तसं ऐश्वर्याला सुद्धा हे कळलेलं आहे, ती नक्कीच आईच्या मागावरती माणसं पाठवेल. तर इथे लता मंदिरामध्ये असते. ती देवाला म्हणते, देवा मला माहिती आहे माझ्या आठवणीने जानकी कासावीस झाली असेल, माझ्या जानकीची आणि माझी एकदा गळाभेट होऊ देत. तेवढ्यात तिथे ऐश्वर्याची माणसं येतात. ऐश्वर्याची माणसं म्हणतात, काय काय म्हातारी, एवढी काय घाई आहे तुला तुझ्या लेकीच्या गळाभेट करण्याची? लता मागे वळून बघते, तिला गुंड दिसतात. लता खूप घाबरते. ते गुंड म्हणतात, तुझ्या लेकीची भेट आम्हीच घडवून देतो. लता खूप घाबरते, आता काय करावं या विचारात असते.